गेले आणि मुख्यमंत्री हे गावात आहेत. आपला गाव बरा गाड्या असं खोचक टीका त्यांनी उद्धव ठाकरे केली.
त्यांच्या गावामध्ये ते हेलिकॉप्टरने गेलेले आहेत आणि हेलिकॉप्टरने जाणारा शेतकरी मुख्यमंत्री ह्या देशाला प्रथमच मिळालेला आहे. म्हणजे हेलिकॉप्टर काय, बग्गी काय, हे सगळं हायफाय शेती असलेले मुख्यमंत्री आणि त्या हायफाय शेतीमध्ये गेले, त्याच्यामध्ये नवल काय नाही आहे.
भाई, रवींद्र धंगेकर आणि सुषमाताई अंधारेंना शंभूराज देसाई नोटीस बजावणार असं म्हटलेलं आहे, काय?
पण त्याच शंभूराज देसाईंच्या खात्यामधले एक्साईज डिपार्टमेंटमध्ये होत असलेली जी काही हेराफेरी आहे आणि पुण्याचं सत्यानाश त्यांनी जो केलेला आहे पब मालकांनी आणि इतर एक्साईज डिपार्टमेंटच्या आशीर्वादाने, त्याचा आधी स्वच्छ शुद्धीकरण करा आणि मग इतरांना नोटीस द्या.
भाई, तुमच्यावर टीका करताना शंभूराज देसाई असं म्हणाले होते की विनायक राऊतांकडे जर पुरावे असतील, मी उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे, तर त्यांनी ते सादर करावे, मग मी काय सांगतो.
संजय
तर मी त्यावेळेला उत्तर दिलं होतं, त्यावेळेला त्यांनी त्यांचं दुकान बंद केलं.
संजय राऊत यांना देखील मुख्यमंत्र्यांनी काल नोटीस दिलेली आहे. एकंदरीत उलटसुलट अशा प्रतिक्रिया या संदर्भात येतात शिंदे गटात. काय
माननीय संजय राऊत यांना किती नोटीस पाठवा, ज्यांनी ईडीच्या नोटीसीला कचऱ्याची टोपली दाखवली, इतरांच्या नोटीसीचं काय?
जितेंद्र आव्हाड यांनी काल आंदोलन करताना जी काही चूक झाली त्याच्यावरून सुद्धा आता जोरदार राजकीय वातावरण गरम झालेलं आहे. त्याकडे शिवसेना कशी पाहते?
नाही, याबाबत मी आता काय बोलू इच्छित नाही, परंतु परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान होण्यासारखं कोणतंही कृत्य करणं हे योग्य नाही.
बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हा चुकून फाडला गेला असं भुजबळांनी म्हटलंय.
हा, मी त्यावर फार भाष्य करणार नाही आणि जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा त्याबाबत माफी मागितलेली आहे आणि एक उत्साहाच्या भरामध्ये जे कृत्य झालेलं आहे ते क्षम्य नाही आहे, पण त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे आणि माफी मागितलेली आहे.
रत्नागिरीतल्या एका कंपनीमध्ये, आर्मी कंपनीमध्ये.